डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. गुढीपाडवा आणि श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्तानं केडगाव बालाजी कॉलनी या ठिकाणी स्वामी समर्थ मित्रमंडळ तसेच महिला सेवेकरी परिवाराच्या वतीनं तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. सोमवारी भजन संध्या, मंगळवारी अक्षय मुडावतकर यांचं मार्गदर्शन आणि बुधवारी भव्य अशी मिरवणूक परिसरातून काढली गेली. ही मिरवणूक स्वामी समर्थ चौकातून बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव वेस या ठिकाणी पोहोचली. त्या ठिकाणी महिलांनी भव्य असं रिंगण करत स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जयघोष केला, तर महिलांनी फुगडी खेळण्याचाही आनंद घेतला. हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये श्री स्वामी समर्थांची आरतीही झाली आणि उपस्थित भाविकांना महाप्रसाद वाटला गेला. याप्रसंगी श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ आणि महिला सेवेकरी परिवाराच्या वतीनं आलेल्या भाविकांचे आभार मानले गेले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.